Smart Ahmednagar News.
सुरूर तालुका वाई जिल्हा सातारा सुरूर या गावांमध्ये दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी न्यू एकता दुर्गा उत्सव मंडळ मोठ्या उत्साहामध्ये सादर झाला. या मंडळाला बावीस वर्षे पूर्ण झाली असून त्यानिमित्ताने भारुडाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या त्या कार्यक्रमासाठी सर्व महिला व लहान मुले, गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. दसऱ्याची सांगता दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी सांगता झाली. हा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये बघण्यासारखा उत्साहामध्ये सादर झाला. प्रतिनिधी निर्मला पवार.
पंचेचाळीस बरोबर आहे? एका पाच पंचेचाळीस बरोबर आहे? मी ऑपरेटरला हानी ना तिथं जाऊन भवरचं देखील उत्तर चुकलं नाही, त्यानं पटकन उत्तर दिलं, त्याला म्हटलं जातं विवेक. जा बरोबर जाग्यावर बस. पटकन उत्तर दिलं जातं, ही विवेक शक्ती, त्याला लहान मेंदू म्हटलं जातं. या तिघांना नाव विचारलं, नाव विचारल्याबरोबर नाव सांगितलं, कारण विचारलं कशा करता आला. या तिघांनी एकच कारण सांगितलं, आम्हाला दुर्गा उत्सव मंडळी या ठिकाणी दुर्गा मातेचा या ठिकाणी निर्माण केलेली आहे, उत्सव तिचा साजरा करायचा आहे आणि आज या ठिकाणी भारूडरूपी सेवा असावी पाहिजे या हेतून आलो. म्हणून नाथ बाबा क्रिया करून दाविते अंगी, तैसे तुम्ही संत जोगी असणारे विश्वशांती ब्रह्मनाथ बाबा या तिघांच्या समोर उभे राहिले. याच्यातील माय एक उठली, बाय माय लेकीप्रमाणे भक्तीप्रमाणे गे नटली. एवढंच केल्याबरोबर बोध नावाच्या व्यक्तीने सांगितलं, ही तुमची भक्तिरूपी मुलगी कुठल्या कुठल्या रंगाला सजले. म्हणून नाथ बाबा गवळणीपर प्रकरणातून भारुडात्मक विषयातून या भक्तिरूपी मुलगी.